अवघ्या 6 महिन्यात 700 कोटींची विकास कामं मंजूर करून आमदार राहुल आवाडे यांनी त्या कामांचं भूमिपूजन, शुभारंभ आणि उद्घाटनाचा कार्यक्रमही घेतला, हे कौतुकास्पद आहे. भविष्यातही इचलकरंजी आणि परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक निधी देण्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. इचलकरंजी इथं शहापूर पोलीस ठाणे इमारत उद्घाटन आणि विविध विकास कामांच्या लोकार्पण कार्यक्रमात ते बोलत होते.
इचलकरंजी इथं शहापूर पोलीस ठाण्याची नवीन इमारत बांधली आहे. या इमारतीच्या उद्घाटनासह विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचा शुभारंभ, लोकार्पण आणि उद्घाटनाचा संयुक्त कार्यक्रम पार पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शहापूर पोलीस ठाण्याचं उद्घाटन झालं. त्यानंतर झालेल्या जाहीर कार्यक्रमात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर आणि श्री jotiba देवस्थानच्या विकासासाठी निधी मंजूर केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले. त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते केंद्र शासनाच्या UIDSSMT योजनेतून मंजूर भुयारी गटर योजना, मलशुद्धीकरण केंद्र, महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत पाणीपुरवठा योजनेतील 6 ठिकाणचे जलकुंभ, पंपिंग मशीन तसंच दाब नलिका टाकणं, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतील रस्ते आणि IGM रुग्णालयात मंजूर नर्सिंग कॉलेजच्या कामाचा ऑनलाईन शुभारंभ, उद्घाटन आणि लोकार्पण करण्यात आलं. त्याचबरोबर मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्र आणि बांधकाम कामगारांना भांडी संच वाटपाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी 6 महिन्यात आमदार राहुल आवाडे यांनी 700 कोटीची विविध कामं मंजूर करून त्यांचं भूमिपूजन केलं. ही कौतुकास्पद बाब असून भविष्यात इचलकरंजी आणि परिसराला आवश्यक निधी देण्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. कार्यक्रमाला पालकमंत्री प्रकाश आबिटकर, उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार dhananjay mahadik, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, आमदार शिवाजी पाटील, माजी मंत्री प्रकाश आवाडे, विशेष पोलीस महानिरीक्षक शशिकांत माहूरकर, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, इचलकरंजी महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.